नमस्कार, मी अजित भाऊ शिंदे, ओवळे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. मी एक दिव्यांग आहे आणि अनेक दिव्यांग बांधवांनी मला काही दिवशी सांगितलं होतं की अजित भाऊ, तुमची तुम्ही चांगले व्यक्ती आहात, आमच्या दिव्यांग बांधवांसाठी काहीतरी लढावं तुम्ही. तर त्यासाठी दिव्यांग व्यक्तीला किती जीवन जगत असताना संघर्ष करावा लागतो हे मला माहिती आहे. त्यामुळं आज मी मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री सुनील अण्णा शेळके यांची भेट घेतली आणि त्यांची भेट घेऊन त्यांना असं निवेदन अर्ज केलेलं आहे की माझ्या माहितीनुसार शासन निर्णयानुसार स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक आमदार दरवर्षी दिव्यांगांना मदत करण्यासाठी तीस लाख रुपयेपर्यंतचा निधी खर्च करू शकतो. तर तो तो निधी दिव्यांगांच्या कल्याणासाठी माननीय आमदार सुनील अण्णा शेळके यांनी मावळ तालुक्यातील गरजू दिव्यांग बांधवांसाठी तो खर्च करावा. त्यांना त्या निधीच्या माध्यमातून विविध उपक्रमे उपकरणे वाटप करावीत, जसं व्हीलचेअर असेल, तीन चाकी बॅटरीवर चालणारी मोटरसायकल असेल किंवा काही निधी देता येत असेल तोही देखील देण्याचा प्रयत्न आमदार साहेबांनी करावा. आणि आता एक उदाहरण सांगतो, आम बच्चू भाऊ कडू आदरणीय त्यांनी दिव्यांग बांधवांना आमदार निधीतून तीन चाकी मोपेडच्या गाड्या वाटप केल्या होत्या. तशा गाड्या देखील आमदार साहेब यांनी निधीतून गरजू दिव्यांग बांधवांना वाटप करू शकतात, विविध उपकरणे वाटप करू शकतात. आतापर्यंत हा निधी मावळ तालुक्यातील कोणत्याही आमदाराने दिव्यांगांसाठी खर्च केलेला आहे असं मला वाटत नाही, परंतु सुनील अण्णा शेळके हे नक्कीच हा निधी दिव्यांग बांधवांसाठी खर्च करतील अशी मला अपेक्षा आहे. आणि तसंच सुनील अण्णाचं कार्य देखील चांगलं आहे. त्यांनी तालुक्यापर्यंत तालुक्यामध्ये आतापर्यंत विविध विकास कामे केली आहे, गोरगरीब बांधवांसाठी विविध उपक्रम राबवले असतील, प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येक घटकातील लोकांसाठी त्यांनी त्यांच्या जीवनमान उंचावण्यासाठी कल्याणासाठी काम केलेलं आहे. पण आतापर्यंत अण्णांनी मला वाटतं की दिव्यांगांसाठी काही केलेलं नाहीये. तर दिव्यांगांसाठी आमदार साहेबांनी कार्य करावं हा शासनाच्या माध्यमातून जो आमदार निधीतून तीस लाख रुपयापर्यंतचा निधी आमदार प्रस्तावित करू शकतात तो भविष्यात आमदार साहेबांनी दिव्यांगांच्या कल्याणासाठी खर्च करावा अशी विनंती मी आमदार साहेबांना अर्जाद्वारे केलेली आहे. त्याचप्रमाणे अनेक दिव्यांग बांधवांच्या माझ्याकडे तक्रारी आल्या की ग्रामपंचायतच्या माध्यमातून जो पाच टक्के निधी दरवर्षी दिव्यांग बांधवांना वाटप केला जातो तो मावळ तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीमध्ये वाटप केलेला जात नाही व्यवस्थित. तर आमदार साहेबांनी ह्याकडे देखील लक्ष द्यावं, त्यावर जी काही उचित कार्यवाही असेल बीडीओंना कार्यवाही करायला सांगावी. आणि दिव्यांग बांधव खरंच आमदार साहेब दिव्यांग बांधवांना जीवन जगताना खूप संघर्ष करावा लागतो, त्यांच्याकडे नोकरी नसतं, काय नसतं, जीवन जगण्यासाठी आजकाल पैसा लागतो आणि खरंच म्हणजे त्यांचं जीवनमान कसं उंचावल यासाठी आपण या विषयाकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. समाजासाठी तर आपण चांगल्या प्रकारे तालुक्यात काम करत आहात, पण दिव्यांग घटक कुठेतरी मला वाटतंय की दुर्लक्षित होत आहे. तर आतापर्यंत आपण काही काम केलं दिव्यांगांसाठी नाही केलं याबद्दल मला काही माहीत नाही किंवा कोणी दिव्यांगांनी आपल्यापर्यंत तशी मागणी देखील केलेली नसेल, परंतु मी दिव्यांगांच्या वतीने सर्व तालुक्यातील दिव्यांगांच्या वतीने आपल्याला मागणी करतोय, विनंती करतोय की आपण तालुक्यातील दिव्यांगांचं जीवनमान उंचावण्यासाठी, त्यांना चांगल्या प्रकारे जीवन जगण्यासाठी, त्यांच्या कल्याणासाठी शासनाच्या माध्यमातून जो काही तीस टक्के निधी, तीस लाख रुपये निधी आपण मिळवता येतो, तर आपण तो निधी दिव्यांगांच्या कल्याणासाठी खर्च करावा, त्या निधीतून दिव्यांगांना मदत करावी अशी आपणाला मी विनंती करत आहे. तर आपण माझ्या विनंती अर्जाचा सहानुभूतीपूर्वक आणि स्वतः लक्ष घालून विचार करावा आणि ह्या अर्जावरती आपण लवकरात लवकर ऍक्शन घ्यावी आणि शंभर टक्के आपण ह्यावर ऍक्शन घ्याल आणि दिव्यांगांचे प्रश्न सोडवाल, त्यांच्या कल्याणासाठी कार्य कराल. आतापर्यंत तालुक्यातील कोणत्याही आमदाराने दिव्यांगांच्या कल्याणासाठी काम केलेलं नाहीये असं तरी मला वाटतं. एखाद दोन तीन व्यक्तींना मदत केली असेल, परंतु आपण सर्वांना ही मदत करावी आणि हळूहळू सर्व दिव्यांग बांधवांच्या कल्याणासाठी आपण आपल्या आमदार निधीतून हा निधी खर्च करावा किंवा जे काही दिव्यांगांसाठी सामाजिक उपक्रम राबवता येईल आपल्या माध्यमातून ते आपण राबवावेत आणि दिव्यांगांना मदत करावी ही अपेक्षा करतो आपल्याकडनं आणि थांबतो. धन्यवाद.